नमस्कार, आज आपण पाहूयात ओल्या नारळाच्या सारणाचे 8 ते 10 दिवस टिकणारे अतिशय खुसखुशीत आणि रसरशीत तळणीचे मोदक कसे बनवायचे. तर त्यासाठी सुरुवातीला सारण करून घेऊयात. कढईमध्ये 1 चमचा तूप गरम करून घेतलेला आहे. यामध्ये एक मोठी वाटी ओल्या नारळाचा चव घेतला. 4 ते 5 मिनिटे हा चव आपल्याला तुपावरती चांगला परतून घ्यायचा आहे. 8 ते 10 दिवस हे मोदक चांगले टिकण्यासाठी यातलं मॉइश्चर सगळं निघून जायला पाहिजे. 5 ते 6 मिनिटे परतून घेतल्यानंतर थोडासा यातला ओलावा कमी झालेला आहे. आता यामध्ये त्याच वाटीने अर्धी वाटी बारीक चिरून घेतलेला गूळ घेतला. गूळ सुरुवातीला आपल्याला यामध्ये विरघळून घ्यायचा आहे. गूळ यामध्ये विरघळला की याला थोडंसं पाणी सुटतं आणि हे जे सुटलेलं पाणी आहे ते थोडंसं आपल्याला आटवून घ्यावं लागेल. 8 ते 10 दिवस हे मोदक चांगले टिकण्यासाठी यामध्ये पाणी अजिबात शिल्लक राहता कामा नये. त्यामुळे 7 ते 8 मिनिटे मंद आचेवरच सारण थोडंसं कोरडं होईपर्यंत परतून घ्यायचं. तर हे पहा, याला जे थोडंसं पाणी सुटलेलं होतं ते सुद्धा आटलेलं आहे. आता यामध्ये अर्धा चमचा वेलची पूड आणि आवडत असेल तर थोडीशी जायफळाची पूड घ्यायची. चांगलं मिक्स करून घ्यायचं. 1 मिनिटभर हे पुन्हा परतून घ्यायचं. हे सारण आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. एखाद्या ताटामध्ये काढून घ्यायचं आणि थंड होऊ द्यायचं. चाळणीमध्ये 1 कप गव्हाचं पीठ आणि अर्धा कप मैदा घेतलेला आहे. हे दोन्हीही आपल्याला व्यवस्थित चाळून घ्यायचे. आता यामध्ये त्याच कपने अर्धा कप बारीक रवा घेतलेला आहे. असा बारीक रवा नसेल तर मिक्सरला उपम्यासाठी जो आपण रवा वापरतो तो सुद्धा बारीक करून घेऊ शकता. अर्धा छोटा चमचा मीठ घालून हे सगळं चांगलं मिक्स करून घेतलं. हे मोदकाचं जे आवरण आहे ते मस्त खुसखुशीत होण्यासाठी यामध्ये 3 ते 4 चमचे तुपाचं मोहन घालायचे. तर 4 चमचे तूप मी चांगलं कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. या पिठामध्ये ते घेऊन चमच्याच्या साहाय्याने सुरुवातीला मिक्स करून घेतलं. याच्या कळ्या व्यवस्थित पडण्यासाठी हे आपल्याला घट्टसरच भिजवून घ्यायचं आहे. भिजलेली कणिक जर जास्तच मऊ असेल तर पाहिजे तशा कळ्या पडत नाहीत. त्यामुळे यामध्ये आपण बारीक रवा वापरलेला आहे, ज्यामुळे ही कणिक अगदी मऊ अशी होणार नाही. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालायचं आणि अगदी घट्टसर हे भिजवून घ्यायचं. आपण पुरीसाठी जशी कणिक भिजवून घेतो त्यापेक्षा सुद्धा थोडंसं घट्टसरच असायला हवं. जितकी ही कणिक घट्टसर असेल कळ्या तितक्याच चांगल्या पडतील. यामध्ये आपण तुपाचं मोहन घेतलेलं आहे, त्यामुळे मोदकाच्या आवरणाला भरपूर लेयर्स सुद्धा सुटतात. तर हे पहा, असं हे घट्टसर भिजवून घेतलं. आता याचे समान 4 ते 5 भाग करून घ्यायचे. आपण चपाती बनवण्यासाठी जितका कणकेचा गोळा घेतो तेवढेच इथे मी समान भाग करून घेतलेले आहेत. आता एका बाउलमध्ये 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. यामध्ये 1 ते 1.5 चमचा तूप घेतलं आणि हे सगळं चांगलं मिक्स करून घेतलं. हा साठा वापरल्यामुळे हे तळणीचे मोदक अतिशय खुसखुशीत बनतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे साठा वापरल्यामुळे मोदकाच्या आवरणाला भरपूर लेयर्स सुद्धा सुटतात. तर असा हा साठा बनवून घेतलेला आहे. आता यातला प्रत्येक गोळा घेऊन चपातीसारखंच याला लाटून घ्यायचंय. याला पीठ किंवा तेल लावायचं नाही, असंच हे लाटून घ्यायचं आहे. घट्टसर कणिक असल्यामुळे व्यवस्थित लाटता येतं. लाटण्याला किंवा पोळपाटाला सुद्धा अजिबात चिकटत नाही.
तर हे पहा, या चपात्या साधारण इतक्या पातळ आपल्याला लाटून घ्यायच्यात. जमतील तेवढ्या पातळ चपात्या लाटून घ्यायच्या, म्हणजे मोदकाच्या सगळ्या लेयर्स आतपर्यंत व्यवस्थित तळल्या जातात आणि आतपर्यंत व्यवस्थित तळलं गेलं तर अतिशय खुसखुशीत बनतात. तर हे पहा, 5 चपात्या मी करून घेतलेल्या आहेत. आता या पद्धतीने एक एक चपाती घेऊन त्याला साटा लावून घ्यायचा. जास्त साटा वापरायचा नाही, एका चपातीला फक्त अर्धा चमचा हा साटा लावून घ्यायचा. आता यावरती दुसरी चपाती ठेवायची आणि त्याला सुद्धा व्यवस्थित साटा लावून घ्यायचा. तर या पद्धतीने एकावरती एक अशा चपात्या ठेवून द्यायच्या आणि सगळे लेयर्स या पद्धतीने करून घ्यायचे. आता याचा रोल करून घ्यायचा आहे. रोल करून घेताना एकच काळजी घ्यायची, हलक्या हाताने दाबत दाबतच हा रोल करून घ्यायचा, म्हणजे लेयर्सच्या मध्ये अजिबात हवा किंवा जागा शिल्लक राहत नाही. लेयर्स सुद्धा व्यवस्थित पडतात आणि तळताना Modak अजिबात तेलामध्ये फुटत नाहीत. तर या पद्धतीने एक याचा रोल करून घेतलेला आहे. आता आपल्याला जितके लहान मोठे Modak हवे आहेत त्या पद्धतीने याचे काप करून घ्यायचे. काप करून घेतले की एका ताटामध्ये काढून घ्यायचे आणि त्यावरती रुमाल झाकून ठेवायचा, म्हणजे ते गोळे सुकत नाहीत आणि लाटताना सुद्धा त्याला तडे जात नाहीत. आता या पद्धतीने याचा एक एक गोळा घ्यायचा, तेल किंवा पीठ न लावता लाटून घ्यायचं. जितकं पातळ लाटता येईल तेवढं पातळ लाटून घ्यायचं. अगदी हलक्या हाताने हे लाटून घ्यायचं, सगळ्या बाजूनी हे एकसारखं लाटून घ्यायचं. तर हे पहा, याच्या लेयर्स मस्त बनलेल्या दिसत आहेत. आता यामध्ये बनवून घेतलेलं सारण घ्यायचं आणि आपण नेहमी बनवतो त्या पद्धतीने याच्या कळ्या पाडून घ्यायच्या. याची सुरुवातीला एक वाटी बनवून सुद्धा कळ्या पाडून घेऊ शकता किंवा या पद्धतीने सुद्धा अगोदर सारण स्टफ करून अशा कळ्या पाडून घेऊ शकता. याच्या कडा एकावर एक फक्त दुमडून घ्यायच्या आहेत, हलक्या हाताने दाबून घ्यायच्या म्हणजे कळ्या व्यवस्थित चिकटल्या जातात आणि या पद्धतीने याला मोदकाचा आकार द्यायचा. तर हे पहा, अतिशय सोप्या पद्धतीने हा Modak बनून तयार झालेला आहे. लाटून घेतल्यामुळे याचं जे आवरण आहे ते सुद्धा अगदी पातळ बनतं आणि त्यामुळे तळल्यानंतर आतपर्यंत व्यवस्थित तळलं जातं आणि मस्त खुसखुशीत बनतात. दुसरी पद्धत म्हणजे एक छोटी वाटी घ्यायची आणि त्यामध्ये ही लाटून घेतलेली पुरी काढून घेतली, बरोबर मधोमध हे सारण स्टफ करून घेतलं. या पद्धतीने जर Modak बनवून घेणार असाल तर सारण सुद्धा भरपूर स्टफ करून घेता येतं. तर हे पहा, 2 चमचे सारण मी स्टफ करून घेतलेलं आहे. आता मागे सांगितल्याप्रमाणे त्याच पद्धतीने कळ्या पाडून घेतलेल्या आहेत. ही पद्धत अतिशय सोपी आहे, अगदी झटपट Modak बनवून तयार होतील. हे पहा, कळ्या सुद्धा मस्त एकसारख्या पडल्या जातात. आता ही कणिक थोडीशी घट्टसर आहे, त्यामुळे चिटकवताना थोडंसं पाण्याचं बोट घेऊ शकता. या कडांना थोडंसंच पाणी लावायचं आणि व्यवस्थित हे चिकटून घ्यायचं, कारण हे Modak आपण तळून घेणार आहे, तेलामध्ये फुटता कामा नये. तर हे पहा, अगदी हलक्या हाताने याच्या कळ्या सुद्धा पाडून घेतलेल्या आहेत. सगळ्या कळ्या वरच्यावर एकत्र आणायच्या आणि अगदी अलगद हाताने चिकटून घ्यायच्या. यामुळे कळ्या सुद्धा दबल्या जात नाहीत, आकार सुद्धा मस्त दिसतो.
आता हळूवारपणे वाटीतून हा Modak काढून घेतला. हे पहा, याचं आवरण सुद्धा पातळ बनून तयार झालं आणि मस्त कळीदार Modak बनून तयार झालेला आहे. Modak बनवण्यासाठी या कणकेची सुरुवातीला वाटी बनवून घेतली. तर या कणकेची जी पारी आहे ना ती जाड व्हायची शक्यता असते आणि त्यामुळे तळताना सुद्धा ते थोडंसं कच्चं राहिल्यासारखं होतं. तिसऱ्या पद्धतीमध्ये जर छोट्या आकाराच्या वाट्या नसतील तर आप्पे पात्र सुद्धा या पद्धतीने वापरू शकता. हे पहा, आप्पे पात्रामध्ये अशीच मी याची पारी ठेवलेली आहे. 2 चमचे सारण यामध्ये स्टफ करून घेतलेलं आहे आणि त्याच पद्धतीने याच्या सुद्धा कळ्या पाडून घेतल्या. या पद्धतीने Modak बनवण्याचा एक खूप महत्त्वाचा फायदा म्हणजे याचं जे आवरण आहे ते पाहिजे तितकं आपण पातळ लाटून घेऊ शकतो. यामुळे Modak खुसखुशीत व्हायला खूप मदत होते. तर आप्पे पात्राचा वापर करून सुद्धा अगदी झटपट हे Modak बनवून तयार होतील. तर हे पहा, याच पद्धतीने मी सगळे Modak बनवून घेतलेले आहेत. भरपूर सारण असलेले हे Modak बनवून तयार होतात. यामध्ये आपण ओल्या नारळाचं सारण वापरलेलं आहे तरी सुद्धा हे Modak 8 ते 10 दिवस छान टिकतात, कारण सारण बनवताना सुद्धा आपण काही ट्रिक्स वापरलेले आहेत. आता हे Modak तळून घेण्यासाठी अगदी कडकडीत तेल गरम नाही करून घ्यायचं. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये Modak काढून घेतले. झाऱ्याला थोडेसे कडक लागल्यानंतरच हे हलवून घ्यायचे. शक्यतो लो टू मीडियम फ्लेमवरती सगळ्या बाजूनी एकसारखा रंग येईपर्यंत व्यवस्थित तळून घ्यायचे. हे Modak आतपर्यंत व्यवस्थित तळले गेले तर अतिशय खुसखुशीत बनतात. तेलातले बुडबुडे पूर्णपणे कमी येईपर्यंत, कडक होईपर्यंत आणि हलकासा रंग बदलेपर्यंत Modak तळून घेतले. Modak जास्त दिवस टिकण्यासाठी त्यामध्ये आपण सुक्या खोबऱ्याचं सारण वापरतो, पण ते सारण चवीला इतकं चांगलं लागत नाही. या पद्धतीने जर ओल्या नारळाचं सारण बनवलं तर Modak भरपूर दिवस टिकतात सुद्धा, चवीला सुद्धा अतिशय छान बनतात आणि महत्त्वाचं म्हणजे रसरशीत बनतात. तर या पद्धतीने सगळे Modak तळून घ्यायचे. हे Modak आता पूर्णपणे थंड झालेले आहेत, अतिशय खुसखुशीत बनलेले आहेत. वरचं जे आवरण आहे त्याला भरपूर पदर सुटतात आणि त्यामुळेच हे खुसखुशीत बनतात. तर या पद्धतीने हे तळणीचे मोदक नक्की करून पहा.